नमस्कार. 21 जून जागतिक योगा दिवस. या जागतिक योगा दिवसानिमित्त सर्वांना निरामय आरोग्याच्या सुदृढ शुभेच्छा. आज आम्ही नीलस्वरसखी मंचच्या या आमच्या सखी आपल्यासाठी एक योगा गीत घेऊन येतोय, जे की लिहिलंय कविवर्य Murari Deshpande यांनी. माझ्याबरोबर नीलस्वर सखी मंचच्या ज्या सखी आहेत, राधिका सोमाणी, वृषाली पवार, मी सौ नीलांबरी कोर्टीकर, माधवी गणोरे, कीर्ती जोशी आणि आम्हाला या गाण्यासाठी तबल्याची साथ करतायत गणेश बिडवे सर. योगासन हा मंत्रच मोठा, जगण्याला वरदान, त्याच्यासाठी वेळ काढूया राखूनी आता भान. योगासन हा मंत्रच मोठा, जगण्याला वरदान, त्याच्यासाठी वेळ काढूया राखूनी आता भान. शरीर होते सुदृढ आणि मनास लाभे शांती, योगासन ही आरोग्यातील बहुमोलाची क्रांती. कार्यक्षमता नित्य वाढते, थकवा पळून जाई, अनुभव येतो साधकास हा रोजच ठाई ठाई. यशस्वी जीवन करण्यासाठी ज्याची साथ महान, योगासन हा मंत्रच मोठा, जगण्याला वरदान. साधन काही लागत नाही असा गुणी व्यायाम, लाभ किती वर्णावे त्याचे, सांगू किती आयाम. प्राणशक्तीचा रक्षक हा तर करूया त्याची भक्ती, ध्यान धारणा नित्य साधना यातून मिळते शक्ती. वेळेवरती भूक लागते, अचूक वेळी तहान, योगासन हा मंत्रच मोठा, जगण्याला वरदान. म्हणे मुरारी होऊ सारे योगासन करणारे, प्राणवायूचा भक्कम साठा घेऊन या फिरणारे. विश्वासाठी.
अमूल्य आमची हीच देणगी मोठी. योग गुरु अन विश्वगुरूचे कौतुक अगणित ओठी. विश्वामध्ये योग क्रांतीचा आम्हाला बहुमान. अतुलनीय हा ठरो पराक्रम, अलौकिक सन्मान. योगासन हा मंत्रच मोठा, जगण्याला वरदान. त्याच्यासाठी वेळ काढूया, राखूनी आता भान. त्याच्यासाठी वेळ काढूया, राखूनी आता भान. त्याच्यासाठी वेळ काढूया, राखूनी आता भान.